नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सर्वांचं झालं का जेवण वगैरे? हे पहा, आज आपल्या शेतकऱ्यांचं सर्व पाण्यामध्ये पीक गेलं आहे. आज ह्या शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे की त्याला खायला धान्य वगैरे काहीच राहिलं नाही घरामध्ये. शेती पण पूर्ण अख्खी पाण्यामध्ये गेली. हे पहा, तुम्हाला दिसते पूर्ण शेती पाण्याखाली गेली. पूर्णपणे एकही धान उभा राहिलं नाही पीक. आज त्या शेतकऱ्यांनी काय करायचं बघा तुम्हीच आता. आणि जेवढा होता होईन हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचेल असं प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, किती त्या शेतकऱ्याचे नुकसान झाले बघा. शेतातून पाणी कसं पडतंय दिसतंय तुम्हाला? किती बिकट अवस्था आहे. खरं तर हे दृश्य पाहताना डोळ्यातून पाणी येत आहे. हे पहा पाण्याची लाट बघा, हे किती पाणी साठलंय, किती किती पाणी आहे. हे पहा, पाण्याचा वेग पण किती जोरात आहे, दिसतंय तुम्हाला? आज या शेतकऱ्यांचे एवढे नुकसान झालेले आहे, त्यामुळे आता शेतकरी पूर्ण बेघर झालेले आहेत. कितीतरी शेतकऱ्यांना कितीतरी नुकसान झालेले आहे. मला तर वाटतं सर्व आता मुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावे. या पाण्यामध्ये बघा शेतकऱ्यांचं पूर्णपणे पीक गेलं आहे, काहीच शिल्लक नाही राहिलं. हे पहा, शेतातून पाणी पडताना दिसते बघा तुम्हाला. एवढं पाणी शेतातून जोरदार येते म्हणजे त्या शेतामध्ये राहिलं काय, काहीच शिल्लक नाही बघा. हे पहा किती वाईट परिस्थिती आहे बघा. हे पाण्याचा तेज किती जोराजोरात पाणी वाहत आहे, हे दिसलं तुम्हाला? हे पहा, आज एवढं पाणी शेतामधून बाहेर निघतंय, त्या शेतकऱ्याच्या पिकाचं काय झालं असेल तुम्ही सांगा आता. हे बघा पाणी किती जोरजोरात येते त्या शेतातून, शेतातलंच पाणी आहे हे बाहेर येते ती. हे पहा, वरून पण शेतातूनच पाणी काढलेलं आहे ते बाहेर. ह्या शेतकऱ्याचं घर दार, जनावरे, पैसा पाणी, सोनं नाणं सगळं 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 ह्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. हे पहा, खरं तर डोळ्यातून पाणी येण्याजोगतच घडलेली घटना आहे ही. हे पहा, काहीच राहिलं नाही दिसतंय तुम्हाला शेतामध्ये. बघा शेताची काय अवस्था आहे, किती दृश्य बेकार आहे बघा.
आज आपल्या महाराष्ट्रावर अशी अवस्था झाली की महाराष्ट्रातली अवस्था पाहून खरंच खूपच वाईट वाटत आहे. आणि हे जास्त बीड जिल्ह्यामध्ये जास्त सर्वांचे नुकसान झालेले आहेत. हे आपला आहे ते व्हिडिओ बीड जिल्ह्यामधलाच आहे. हे पहा, हे पहा कसं दृश्य झालं. हे शेतामध्ये पाणी पाणी झालं आहे पूर्णपणे, याच्यामध्ये पूर्णपणे पीक गेलं आहे. हे इकडून पण तुम्हाला दाखवते, पूर्ण पाणी वगैरे सगळं भरपूर नुकसानी झालेलं आहे शेताच्या. हे पहा, पूर्णपणे शेत पूर्ण पाण्यामध्येच गेलेलं आहे. तर हे पहा, कितीतरी लोकांचे नुकसानी वगैरे झालेले आहे त्या शेता पाण्यामुळे. मेघराजाने आता तरी थांबावं असं मला वाटतं. एवढे नुकसानी खूपच झालेले आहे शेतकऱ्यांच्या. हे दृश्य डोळ्याने पाहावंसं पण वाटत नाही, पण आता काय करणार. ही आपल्या बीड जिल्ह्याची अवस्थाच अशी झालेली आहे. मराठवाड्यामध्ये कितीतरी लोकांच्या नुकसानी वगैरे झालेल्या आहेत. हे पहा, शेतामध्ये पाणी वगैरे कशी, हे पूर्ण जमीन पाण्याखाली गेली. याच्यामध्ये सोयाबीन होती आपली, सोयाबीनमध्ये काहीसुद्धा राहिलेलं नाही, पूर्णपणे गेलेलं आहे. हे आपण शेतामधून माती बाहेर काढून घेणार. आणि जेवढं तेज पाणी पडतं तेवढं शेतामधून पाणी बाहेर काढून घेणार. हे पहा, किती दृश्य बेकार आहे. हे बघा, हे शेतातलं पाण्याचं पाणी गेलेलं आहे. इथं सोयाबीन होती, सोयाबीन काही सुद्धा राहिलं नाही, पूर्णपणे गेलेले आहे. पाण्याचा वेगही किती जास्त आहे ते बघा. तीव्र गतीने पाणी पण तेज होत चाललं आहे. वाहत. हे पहा, पाण्याचे किती तीव्र गतीने वाहत आहे. सर्वांनी कृपया करून आपण आपल्या जरा पावसा पाण्यामध्ये जाऊ नये, लक्ष ठेवावे. नदीच्या कडेला कोणी राहत असेल तर दुसरीकडे जाऊन राहावे, मला एवढंच म्हणायचं आहे. कारण की आता आपल्या मराठवाड्यामध्ये अवस्थाच अशी आहे की पावसाने खूप आणि खूपच धुमाकूळ मांडला आहे. कितीतरी लोकांचे बेघर झालेले आहेत. हे पहा, पाणी किती तीव्र गतीने वाहत आहे ते बघा. अशा पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये कोणीही फिरू नये. हे पहा पाणी. कृपया करून पाण्यामध्ये कोणी जास्त वाढलेल्या पाण्यामध्ये शिरू नये आणि आपण आपली काळजी घ्यावी. किती जास्त आहे बघा. किती अवस्था बेकार आहे पाण्याची बघा तुम्ही. किती जास्त पाण्याचा आवाज वगैरे येतोय आता. हे पहा पाण्याचा.